आर्वी तालुक्यातील देऊरवाडा येथील ग्राम महसूल अधिकारी शुभांगी देहनकर व वाठोड येथील मंडळ अधिकारी किशोर चौधरी यांच्यावर अवैध रेती खनन व वाहतूक प्रकरणात विधान परिषदेत चंद्रशेखर बावनकुळे यांनी निलंबन दिलेल्या आदेशानुसार माननीय जिल्हाधिकारी वर्धा यांना त्यांची बाजू ऐकून न घेता एकतर्फी निलंबनाची कारवाई केलेली आहे. निलंबित ग्राम महसूल अधिकारी आणि मंडळ अधिकारी यांनी दिलेल्या माहितीनुसार त्यांनी अधिकृत शेती प्रकरणाची चौकशी करून अहवाल दिनांक सतरा चार दोन हजार पंचवीसला तहसीलदार आर्वी यांना दिलेले होते. तहसीलदार आर्वी यांनी या अहवालाची दखल घेतली. त्यानंतर तहसीलदार यांनी दिनांक बावीस चार दोन हजार पंचवीसला पंचनामा केला व साठा दिनांक सत्तावीस चार दोन हजार पंचवीसला तहसील कार्यालयात स्थानांतरित केला. या प्रकरणात ग्राम महसूल अधिकारी व मंडळ अधिकारी यांनी या त्यांचे कर्तव्य चोखपणे बजावून सुद्धा स्थानिक लोकप्रतिनिधीद्वारे चुकीची माहिती दिल्यामुळे तसेच प्रकरणाची कोणतीही शहानिशा न करता निलंबनाची कारवाई केल्यामुळे या अन्यायकारक कारवाईच्या विरोधात जिल्ह्यातील सर्व ग्राम महसूल अधिकारी व मंडळ अधिकारी यांनी दिनांक दहा सात दोन हजार पंचवीसला जिल्हाधिकारी कार्यालय वर्धा येथे एक दिवसीय धरणे आंदोलन केले आहे.
वाट पाहावी लागली हाच सगळ्यात मोठा चुकीचा आणि वाईट मला असं वाटते प्रसंग आहे.
शासनाने जे विधानसभेमध्ये विधान परिषदमध्ये जे घोषणा केली तलाठी आणि मंडळ अधिकारी यांना निलंबित करण्याची, ते अतिशय चुकीच्या पद्धतीने झाली.
म्हणजे आपण का म्हणून वाट पाहायची प्रत्येक वेळी?
कारण कुठलीही शहानिशा न करता, कुठलीही चौकशी न करता त्यांना निलंबनाची कारवाई करण्यात आली.
म्हणजे नाही, मागे तीन लोकांचं सस्पेन्शन झालं, त्यांच्यावर काय कारवाई झाली, नंतर आपण आंदोलन केलं.
याबद्दल आम्ही एक जाहीर निषेध शासनाचा व्यक्त करत आहे आणि यापुढं अशी कुठलीही चौकशी न करता कोणतीही अशी घटना व्हायला नाही पाहिजे याची काळजीसुद्धा शासनाने घेतली पाहिजे, अशी आमची एकमतानं मागणी आहे.
आंदोलन केलं म्हणजे केलं नाही, फक्त करण्याचं ठरवलं आणि करायच्या आधीच परत यायचे.
धन्यवाद.
ते आम्हाला का बसावं लागलं? सर्व तलाठी जिल्ह्याचे आणि मंडळ अधिकारी या ठिकाणी आज सर्व जिल्हा या ठिकाणी येऊन बसलेला आहे.
हॅलो, धन्यवाद सर.
कारण की जे आमचे जे तलाठी एक डेहनकर मॅडम आणि चौधरी एक तलाठी आहे, यांच्यावर वाळूच्या बाबतीत म्हणजे जे काही धोरण आहे, धोरणात्मक काम केलेलं नाही, म्हणून दादाराव केचे जे आहे आमदार सन्माननीय यांनी त्या विधानसभेमध्ये प्रश्न लावून धरला आणि जे आमचे महसूल मंत्री आहे चंद्रशेखरजी बावनकुळे यांनी या दोन लोकांना सस्पेंड करण्याचा आदेश दिला.
यानंतर कोणाला मंडपातून कोणाला बोलायचं असल्यास कृपया समोर यावे. या आपलाच मंडप आहे आणि वक्तृत्व कला डेव्हलप होण्याचा हाच एक चान्स आहे. दुसरी कुठं काही संधी येणार नाही बोलण्याची. ऐकणारे लोक आपलेच आहे, त्याच्यामुळं आपल्याच घरी आपण बोलतोय असे समजून आपले मत व्यक्त करावे. या कोणी बोलते काय अजून?
त्यामुळे आज आम्हाला या ठिकाणी सर्वांना बसावं लागलं आहे.
बोले सर.
परंतु पुढे आता काय वाटचाल करणार, म्हणजे या धरणे आंदोलनानंतर ते केंद्र अध्यक्ष वगैरे ठरवतील.
यानंतर विदर्भ मंडळ अधिकारी संघाचे जिल्हाध्यक्ष श्रीमानजी रमेशजी भोले आपले मनोगत व्यक्त करावे अशी मी त्यांना विनंती.
म्हणून मला हेच म्हणायचं आहे की काम करणारे आम्ही सर्व जर खालचे घटक आहोत तर खालच्याच घटकातल्या लोकांना का तुम्ही सस्पेंड करता बा, असं यामुळे म्हणून आम्ही या ठिकाणी बसलो.
पूजनीय गुरुदेव, चराचरात वास करणारे गुरुदेव शक्ती, संघटनेचे आद्य दैवत संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊली, संघटनेचे.
अभी तो ये टेलर है, पिक्चर बाकी है.